शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संदेश पारकर यांनी दोडामार्गमध्ये जन आंदोलन पुकारलंय. आपल्या सोबतीनं स्वतः संदेशभाई आहेत. भाई, जन आंदोलन पुकारलंय सासोलीवासियांसाठी, दोडामार्गवासियांसाठी, नेमकी काय भावना आहे, काय भूमिका आहे?
खरं तर या जिल्ह्यावरचं हे संकट आहे. सगळे परप्रांतीय या जिल्ह्यातल्या जमिनीवर सगळ्यांचा धनदांडग्यांचा डोळा आहे आणि सर्वसामान्य गरीब शेतकऱ्यांना कवडीमोल दरानं जमिनी घेऊन त्यांना लुटण्याचा प्रयत्न हा सगळा चालू आहे आणि हा प्रयत्न हाणून पाडण्याचं काम या आंदोलनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी सुरू आहे. आणि त्याचबरोबर सासोली असेल, दोडामार्ग असेल, माझा sindhudurg जिल्हा असेल, या जिल्ह्यातल्या ग्रामस्थांना न्याय देण्याचा हा माझा प्रयत्न आहे. आणि नक्की ज्या काही भूमी अभिलेखचा कारभार असेल, जो महसूलचा कारभार असेल, जो वन विभागाचा कारभार असेल, जो पोलिसांचा कारभार असेल, जो सरपंच ग्रामपंचायती प्रशासनाचा कारभार असेल, जो दुय्यम निबंधकांचा कारभार असेल, या सगळ्या कारभाराची चौकशी झाली पाहिजे. आणि जो जो कोण याच्यामध्ये दोषी आहे त्याच्यावर गुन्हा दाखल करून त्याच्यावर त्याचं निलंबन झालं पाहिजे. आणि परत अशा प्रकारची हिंमत ही अधिकाऱ्यांनी पैसे खाऊन भ्रष्टाचार करून जनतेला लुटण्याचं काम त्या ठिकाणी होता नाही, ही आमची भूमिका आहे. आणि जिल्ह्याचे हक्क दाखवण्यासाठी, जिल्ह्याचा आवाज बुलंद करण्यासाठी, दोडामार्ग आणि सासोलीवासियांचा आवाज बुलंद करण्यासाठी मी इथं आलेलो आहे.
बरं भाई, खरं तर इकडचे जे जिल्हा प्रमुख आहेत बाबूराव धुरी यांनी जरी आपल्याला हे जरी पाठिंबा दिला नसला तरी मोठ्या संख्येनं लोक सहभागी झाले,
भाऊ, तो विषय त्या विषय आंदोलन मला आंदोलनावर
मोठ्या संख्येनं लोक सहभागी झाले, मोठ्या संख्येने आंदोलनावरतीच बोलतोय, मोठ्या संख्येने लोक सहभागी झाले,
बोला, आंदोलनावर बोला. माझं म्हणणं एवढं आहे, हा जो संघर्ष आहे हा दोडामार्ग तालुक्यातल्या sindhudurg जिल्ह्यातल्या जनतेनं हा संघर्ष उभा केलेला आहे. याच्यामध्ये ज्या ज्या मनाला पटलं हा अन्याय झालेला आहे, चुकीचा आहे, ती ती माणसं या माझ्या मोर्चामध्ये सहभागी आहेत, मोठ्या संख्येनं आहेत, त्यांना न्याय मिळाला पाहिजे ही माझी भूमिका आहे आणि ती घेऊन मी लढतोय.
मोठ्या संख्येनं.
आणि जे बेजबाबदार अधिकारी असतील, बेकायदेशीर काम केलेलं असेल, भ्रष्टाचार केलेला असेल, जो जो दोषी असेल त्याची कारवाई करा, चौकशी करा, त्याचं निलंबन करा, त्याचा गुन्हा दाखल करा. ओरिजिनसारखी कंपनी इथं येते, परप्रांतीय धनदांडगी, आणि इथल्या माझ्या ग्रामस्थांना दादागिरी दाखवते आणि त्याला त्यांच्या मालकीतनं हाकलून लावते आणि त्याला सगळे पोलीस मदत करतात, महसूल मदत करतं, विभाग मदत करतात. काय चाललंय काय? त्यांनी विकली का जमीन? ज्यांनी विकली जमीन त्याची जमीन तुम्ही घ्या, त्याचा हिस्सा ठरला, मोजणी झाली, धडे वाटप झालं, अधिकार आहे. भूमी अभिलेखला मोजणीचा अधिकार आहे, भूमी अभिलेखला पोट हिस्साच्या मोजणीचा अधिकार नाही, तो अधिकार दिवाणी कोर्टाला आहे.
थोडक्यात हे सर्व नियमबाह्य
नियमबाह्य आहे आणि हे आम्ही सहन करणार नाही. पहिली जमीन शेतकऱ्यांच्या ताब्यात द्या. कशी काय तुम्ही त्रयस्थ माणसाच्या ताब्यात जमीन दिली? जेव्हा आपण एकत्र कुटुंब असलं तर त्या कुटुंबातला एखादा माणूस असला त्यांनी विकली तर तेच आपापसात समजुतीने होऊ शकतं. पण जर परप्रांतीय असेल, त्रयस्थ असेल तर कोर्टाच्या वटहुकमाच्या आदेशाशिवाय ही तशा प्रकारची वाटणी आणि ताबा होऊ शकत नाही. हा ताबा आधी ओरिजिनने घेतला कसा? कोण आहे याच्या मागे आहे? या ओरिजिन कंपनीच्या मागे आहे कोण?
पालकमंत्र्यांनी सुद्धा यांना दिलासा दिलेला होता.
नाही द्यावा ना न्याय त्यांनी. माझं म्हणणं, पालकमंत्र्यांना जर खरोखर यांचा कळवळा असेल आणि मी जे सांगतो ते जर सत्य असेल तर पालकमंत्र्यांनी त्यांना न्याय द्यावा. आनंदाची बाब आहे. मी मगाशी सांगितलं, मी येत असताना वृत्तपत्रातलं वाचलं, त्यांचा जनता दरबार आहे या मतदारसंघाचा. 27 तारीखला जर मी असलो, सासोली ग्रामस्थांना सगळ्या दोडामार्ग तालुक्यातल्या लोकांना तिथं घेऊन जाणार आणि पालकमंत्र्यांच्या समोर हा प्रश्न विचारून जे जे संबंधित खातेदार आहेत, दोषी अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, त्यांच्यावर कारवाई करून माझ्या सासोलीच्या ग्रामस्थांची जमीन त्यांच्या ताब्यात मिळवून दिल्याशिवाय मी राहणार नाही.
शेवटचा प्रश्न आहे, आजपर्यंत आपण हाती घेतलेलं प्रत्येक आंदोलन आपण यशस्वी केलेलं आहे, सासोलीवासियांच्या पाठीशी ठामपणे उभे राहिलात, नेमका काय निकाल सर्वांच्या समोर आलेलं चित्र पाहिलं मी?
नाही, मला कसं आहे, गेली 17 महिने झाले हे सासोलीचे ग्रामस्थ. पहिलं साहेब तुम्हाला सांगतो, 10/4/2023ला एक उपोषण सासोलीच्या ग्रामस्थांच्या वतीनं हे सासोली जवळ झालं होतं आणि त्यावेळी तिथल्या तहसीलदारनं, खानोलकर नावाचे तहसीलदार होते, त्यांनी येऊन सांगितलं की मी अकृषिक बेकायदेशीर जी सनद दिलेली आहे ती रद्द करतो. तिथं ते तू बाजूक राहणं त्यांका राहते ना लोकांका अनाधिकृत बांधकाम जे आहेत ती पाडून टाकतो आणि जे जे अधिकारी दोषी आहे त्या अधिकाऱ्यांवर त्या ठिकाणी कारवाई करतो. ही भूमिका तहसीलदारांनी घेतली होती. मग 17 महिने तहसीलदार करतो काय? का आम्हाला रस्त्यावर उतरायला लावलं? 26 जानेवारीला हेच लोक पुन्हा ओरसला बसले होते. साई इथं जळतं म्हणून बोलतो मी, वाईट वाईट वाटून होणार. कोण राजकारण करत असते त्यांना करू दे, तो माझा धंदा नाही. लोकांना न्याय मिळाला पाहिजे ही माझी भूमिका आहे.
खरं तर शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संदेश पारकर यांनी दोडामार्गमध्ये जन आंदोलन पुकारलंय. आपल्या सोबतीनं स्वतः संदेशभाई आहेत. भाई, जन आंदोलन पुकारलंय सासोलीवासियांसाठी, दोडामार्गवासियांसाठी, नेमकी काय भावना आहे, काय भूमिका आहे?
खरं तर या जिल्ह्यावरचं हे संकट आहे. सगळे परप्रांतीय या जिल्ह्यातल्या जमिनीवर सगळ्यांचा धनदांडग्यांचा डोळा आहे आणि सर्वसामान्य गरीब शेतकऱ्यांना कवडीमोल दरानं जमिनी घेऊन त्यांना लुटण्याचा प्रयत्न हा सगळा चालू आहे आणि हा प्रयत्न हाणून पाडण्याचं काम या आंदोलनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी सुरू आहे. आणि त्याचबरोबर सासोली असेल, दोडामार्ग असेल, माझा sindhudurg जिल्हा असेल, या जिल्ह्यातल्या ग्रामस्थांना न्याय देण्याचा हा माझा प्रयत्न आहे. आणि नक्की ज्या काही भूमी अभिलेखचा कारभार असेल, जो महसूलचा कारभार असेल, जो वन विभागाचा कारभार असेल, जो पोलिसांचा कारभार असेल, जो सरपंच ग्रामपंचायती प्रशासनाचा कारभार असेल, जो दुय्यम निबंधकांचा कारभार असेल, या सगळ्या कारभाराची चौकशी झाली पाहिजे. आणि जो जो कोण याच्यामध्ये दोषी आहे त्याच्यावर गुन्हा दाखल करून त्याच्यावर त्याचं निलंबन झालं पाहिजे. आणि परत अशा प्रकारची हिंमत ही अधिकाऱ्यांनी पैसे खाऊन भ्रष्टाचार करून जनतेला लुटण्याचं काम त्या ठिकाणी होता नाही, ही आमची भूमिका आहे. आणि जिल्ह्याचे हक्क दाखवण्यासाठी, जिल्ह्याचा आवाज बुलंद करण्यासाठी, दोडामार्ग आणि सासोलीवासियांचा आवाज बुलंद करण्यासाठी मी इथं आलेलो आहे.
बरं भाई, खरं तर इकडचे जे जिल्हा प्रमुख आहेत बाबूराव धुरी यांनी जरी आपल्याला हे जरी पाठिंबा दिला नसला तरी मोठ्या संख्येनं लोक सहभागी झाले,
थांबा तो विषय त्या विषय आंदोलन मला आंदोलनाला
मोठ्या संख्येनं लोक सहभागी झाले, मोठ्या संख्येने आंदोलनावरतीच बोलतोय, मोठ्या संख्येने लोक सहभागी झाले,
बोला, आंदोलनावर बोला. माझं म्हणणं एवढं आहे, हा जो संघर्ष आहे हा दोडामार्ग तालुक्यातल्या sindhudurg जिल्ह्यातल्या जनतेनं हा संघर्ष उभा केलेला आहे. याच्यामध्ये ज्या ज्या मनाला पटलं हा अन्याय झालेला आहे, चुकीचा आहे, ती ती माणसं या माझ्या मोर्चामध्ये सहभागी आहेत, मोठ्या संख्येनं आहेत, त्यांना न्याय मिळाला पाहिजे ही माझी भूमिका आहे आणि ती घेऊन मी लढतोय.
मोठ्या संख्येनं.
आणि जे बेजबाबदार अधिकारी असतील, बेकायदेशीर काम केलेलं असेल, भ्रष्टाचार केलेला असेल, जो जो दोषी असेल त्याची कारवाई करा, चौकशी करा, त्याचं निलंबन करा, त्याचा गुन्हा दाखल करा. ओरिजिन सारखी कंपनी इथे येते, परप्रांतीय धनदांडगी, आणि इथल्या माझ्या ग्रामस्थाला दादागिरी दाखवते आणि त्याला त्यांच्या मालकीतनं हाकलून लावते आणि त्याला सगळे पोलीस मदत करतात, महसूल मदत करतं, विभाग मदत करतात. काय चाललंय काय? त्यांनी विकली का जमीन? ज्यांनी विकली जमीन त्याची जमीन तुम्ही घ्या, त्याचा हिस्सा ठरला, मोजणी झाली, धडे वाटप झालं, अधिकार आहे. भूमी अभिलेखला मोजणीचा अधिकार आहे, भूमी अभिलेखला पोट हिस्साच्या मोजणीचा अधिकार नाही, तो अधिकार दिवाणी कोर्टाला आहे,
थोडक्यात हे सर्व नियमबाह्य.
नियमबाह्य आहे आणि हे आम्ही सहन करणार नाही. पहिली जमीन शेतकऱ्यांच्या ताब्यात द्या. कशी काय तुम्ही त्रयस्थ माणसाच्या ताब्यात जमीन दिली? जेव्हा आपण एकत्र कुटुंब असलं तर त्या कुटुंबातला एखादा माणूस असला त्यांनी विकली तर तेच आपापसात समजुतीने होऊ शकतं, पण जर परप्रांतीय असेल, त्रयस्थ असेल तर कोर्टाच्या वटहुकमाच्या आदेशाशिवाय ही तशा प्रकारची वाटणी ताबा होऊ शकत नाही. हा ताबा आधी ओरिजिनने घेतला कसा? कोण आहे याच्या मागे आहे?
या ओरिजिन कंपनीच्या मागे आहे कोण?
पालकमंत्र्यांनी सुद्धा यांना दिलासा दिलेला होता.
नाही द्यावा ना न्याय त्यांनी. माझं म्हणणं, पालकमंत्र्यांना जर खरोखर यांचा कळवळा असेल आणि मी जे सांगतो ते जर सत्य असेल तर पालकमंत्र्यांनी त्यांना न्याय द्यावा. आनंदाची बाब आहे. मी मगाशी सांगितलं, मी येत असताना वृत्तपत्रातलं वाचलं, त्यांचा जनता दरबार आहे या मतदारसंघाचा. 27 तारीखला जर मी असलो, सासोली ग्रामस्थांना सगळ्या दोडामार्ग तालुक्यातल्या लोकांना तिथं घेऊन जाणार आणि पालकमंत्र्यांच्या समोर हा प्रश्न विचारून जे जे संबंधित खातेदार आहेत, दोषी अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, त्यांच्यावर कारवाई करून माझ्या सासोलीच्या ग्रामस्थांची जमीन त्यांच्या ताब्यात मिळवून दिल्याशिवाय मी राहणार नाही.
शेवटचा प्रश्न आहे, आजपर्यंत आपण हाती घेतलेलं प्रत्येक आंदोलन आपण यशस्वी केलेलं आहे, सासोलीवासियांच्या पाठीशी ठामपणे उभे राहिलात, नेमका काय निकाल सर्वांच्या समोर आलेलं चित्र पाहिलं मी.
नाही, मला कसं आहे, गेली 17 महिने झाले हे सासोलीचे ग्रामस्थ. पहिलं साहेब तुम्हाला सांगतो, 10/4/2023ला एक उपोषण सासोलीच्या ग्रामस्थांच्या वतीनं हे सासोली जवळ झालं होतं आणि त्यावेळी तिथल्या तहसीलदारनं, खानोलकर नावाचे तहसीलदार होते, त्यांनी येऊन सांगितलं की मी अकृषिक बेकायदेशीर जी सनद दिलेली आहे ती रद्द करतो. तिथं ते तू बाजूक राहणं त्यांका राहते ना लोकांका अनधिकृत बांधकाम जे आहेत ती पाडून टाकतो आणि जे जे अधिकारी दोषी आहे त्या अधिकाऱ्यांवर त्या ठिकाणी कारवाई करतो. ही भूमिका तहसीलदारांनी घेतली होती. मग 17 महिने तहसीलदार करतो काय? का आम्हाला रस्त्यावर उतरायला लावलं? 26 जानेवारीला हेच लोक पुन्हा ओरसला बसले होते. साई इथं जळतं म्हणून बोलतो मी, वाईट वाईट वाटून घेणं, कोण राजकारण करत असते त्याला करू दे, तो माझा धंदा नाही. लोकांना न्याय मिळाला पाहिजे ही माझी भूमिका आहे.
खरं तर हीच संदेश पारकरांची ओळख आहे. भाई, आपण आंदोलन जे पुकारलं आहे आंदोलनाला आमच्याही शुभेच्छा आहेत. राजेश हेदळकर सह साईनाथ गावकर, kokanshahi, दोडामार्ग.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेज.